आपल्या महाराष्ट्राच्या कोकणभूमीला निसर्गाने भरभरून सौंदर्य दिलं आहे. हिरवीगार झाडी, डोंगर आणि शुद्ध हवा हे इथलं खास वैशिष्ट्य. याच रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात लपलेले एक छोटेसे पण श्रद्धास्थान असलेले गाव म्हणजे हर्चे. आणि या हर्चे गावचं मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे श्री सत्तेश्वराचं मंदिर. श्री सत्तेश्वर हे देवादिदेव महादेवाचे रूप आहे. हे मंदिर केवळ एक पूजा करण्याचे ठिकाण नाही, तर ते येथील ग्रामस्थांची श्रद्धा आणि संस्कृतीचं केंद्र आहे. मंदिराच्या आजूबाजूला असलेली शांतता आणि नैसर्गिक सौंदर्य भाविकांना एक वेगळीच अनुभूती देते. इथे येऊन काही क्षण घालवणे म्हणजे स्वतःलाच निसर्गाच्या सानिध्यात घेऊन जाण्यासारखं आहे. मित्रांनो, या मंदिराचा इतिहास फार जुना असून या मंदिराशी अनेक पिढ्यांची श्रद्धा जोडलेली आहे. कोकणातील मंदिराचे वैशिष्ट्य असलेले साधे पण आकर्षक बांधकाम इथे पाहायला मिळते. लाकडी कलाकुसर आणि कौलारू छत हे कोकणी मंदिराच्या स्थापत्यकलेची आठवण करून देतात. आपण जेव्हाही एखाद्या मंदिराला भेट देतो, जरी आपण एकटे असो किंवा सोबत कोणीही असेल, तर मित्रांनो नक्की तो अनुभव आपल्याला आला असेल की जेव्हा आपण मंदिराच्या परिसरामध्ये वावरत असतो, तिथे पक्ष्यांचा किलबिलाट आणि काही लहान मोठे पक्षी प्राणी ते बसून असतात. जसं इथे एक मांजर छोटंसं बसलं अगदी शांतपणे, अशी ती एक शांतता ते प्रत्येक वातावरणामध्ये दरवळताना आपल्याला दिसते. आता मित्रांनो, इथे एक पाण्याची लहानशी टाकी देखील आहे. राईट साईडला मी तुम्हाला शो करतो. तर हे पाणी आपण बघू शकता, ते निळक्षार असं पाणी आणि वरून सूर्याचा प्रकाश जो पडतो त्याने ते पाण्याची चमक अजून उठून दिसते. आणि इथे एक लहानशा मूर्ती आहे, त्याबद्दल मला काही जास्त आयडिया नाही. एक नंदी देवाची मूर्ती आहे. मित्रांनो, हे जुनं तेव्हाचं बांधकाम आहे, प्राचीन बांधकाम. ही तळी तेव्हाचीच बांधलेली आहे. आणि इकडे झाडाच्या सावलीमध्ये बसून शांतपणे एका ठिकाणी बसून आपण इतरत्र पाहिलं तर खूप छान वाटतं, एक समाधान मिळतं. एकदम शांत ठिकाणी आपण बसलोय, मनात कोणते विचार नाही आहेत. मंदिरासमोर देखील एक लहानसं छोटंसं एक मंदिर आहे आणखीन. आणि हे बघा, मी याबद्दल बोलत होतो, हे जे लाकडी काम आहे, कलाकुसर केलेली, की हे बघा दरवाजावरती देखील पाहिलं किती कोरी काम आहे. आणि हे शिवलिंग, श्री सत्तेश्वराची मूर्ती. मित्रांनो, हर्चे गाव लांजा तालुक्यात असून ते रत्नागिरी शहरापासून फार दूर नाही आहे. मंदिराच्या दर्शनासाठी येताना तुम्हाला कोकणातील टिपिकल निसर्गाचा अनुभव घेता येईल. भात शेती, नारळी पोफळीच्या बागा आणि आंब्याच्या झाडामधून वाट काढत मंदिरापर्यंत पोहोचणे हा एक सुखद अनुभव ठरेल. शहराच्या गोंधळापासून दूर असलेल्या या शांत ठिकाणी तुम्हाला खरंच शांतीचा अनुभव नक्कीच मिळेल. मित्रांनो, तिथूनच आपण थोडंसं पुढे आलो की एक जाकादेवीचं मंदिर मिळतं. जाकादेवीचं मंदिर आपण म्हटलं की प्रत्येक गावामध्ये जाकादेवीचं एक मंदिर असतंच, एखाद्या सड्यावरती किंवा घरांपासून वाडीपासून दूर. तसंच एक सेम मंदिर आहे जाकादेवीचं मंदिर. आता हे मेन रोड आपला जो आहे रत्नागिरीला जाणारा, किंवा पावस मार्गे जाणारा रोड, त्या रोडलाच आतल्या साईडला हे मंदिर आहे. हे बघा, त्या साईडला बघू शकतो ना आपण, दोन्ही बाजूला झाडं आहेत अशी आणि मधून एक रोड आहे देवळापर्यंत येणारा. तर मंदिरामध्ये सहसा कोण नाही आहे, सकाळी पुजारी पूजा करून गेले असतील. तर आता इथे आल्यानंतर मग सेम तसंच अनुभव मिळतो आहे आम्हाला की एकदम शांतता, कोणताच गोंगाट नाही किंवा किचाट नाही कसलाच. अगदी शांतपणे आम्ही मंदिरामध्ये बसलो. त्याच्यानंतर म्हटलं आपण व्हिडिओ शूट करूया, तुम्हाला पण दाखवूया की नक्की तुम्ही जर या रूटने कुठे जाणार असाल तर नक्कीच या मंदिरांना भेट द्याल. यासाठी माझा छोटासा प्रयत्न आहे की माझ्या या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत थोडीशी माहिती मिळावी. तुम्ही कधी इकडे येणार असाल तर नक्कीच भेट द्या आणि मला कमेंट करून कळवा, किंवा इकडे आला असाल तरी मला कमेंट करून सांगा की नक्की तुमचा अनुभव कसा होता. मित्रांनो, पुन्हा आपण नव्याने भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, एखाद्या नव्या ठिकाणी मंदिरासोबत किंवा इतरत्र कोणतंही ठिकाण असेल. नक्कीच मी माझ्याकडून जेवढं बेस्ट देता येईल तेवढा मी प्रयत्न करतो आहे. काही चूक झाली असेल तर क्षमा मागतो. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.